दुसरे चरण संताची,
हो.
दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार.
हरी बोल. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. श्री दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह राधलो पावन या वारकरी संतांच्या. नमो सद्गुरु तुक्या ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येच्या अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंची ते नमस्कारुनी. आता आता वंदू रंगभूमिका कीर्तनी उभी होती लोका टाळ मृदंग श्रोते देखा या माझे नमन दंडवत ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोलवी बोबड्या बोला आज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे विठाला विठाला.
झाला विठाला झाला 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 झाला
हो हे तो एक संता ठाई लाभ पाय उत्तम मनविता त्यांचे दास पुढे आस उरिना. प्रस्तुत प्राप्त कीर्तनरूपी सेवेकता अभंग जगत वंदने जगद्गुरु वैराग्याची मूर्तिमंत पुतळे ज्यांनी वारकरी समुदायाचा कळस रचला असे देहूचे सुप्रसिद्ध साधू नवे नवे. अरे 16व्या वर्षात नजपना तलवार घेणारे माझे छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांचे आद्य गुरु माझे जगद्गुरु तुकोबारायांचा चार क्षणाचा मानवी देहाला उपदेश करणारा तखा संतांचा अधिकार, संतांचं कार्य आणि संतांच्या जीवनामध्ये लाभ व्यक्त करणारा अभंग. विठाला विठाला.
झाला विठाला झाला झाला
हो.
प्रस्तुत अभंगातून माझे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा सर्वसामान्य जीवाला उपदेश करताना सांगतात, बाबा हो, अरे तुम्ही आम्ही सर्वसामान्य जीव या विश्वामध्ये जन्माला आलोत, या भूतलावरती जन्माला आलोत, नवे नवे या मनुष्यरूपी स्थितीला प्राप्त झालोत ना, तर काय करा बाबा हो, ज्याच्या सत्तेने तुम्ही आम्ही जन्माला आलोत ना, जो जगाचा चालक आहे, जगाचा मालक आहे, अख्ख्या विश्वाचा ब्रह्मांड नायक आहे ना, तो देव आपलासा करा. का तर या विश्वामध्ये त्याशिवाय तुम्हाला सुटका नाही. चालवणारा तोच आहे, बोलवणारा तोच आहे, देणारा तोच आहे, देणारा तोच आहे, देता निवविता नेता निवविता, येथे याची सत्ता काय आहे, किंवा चाली हे शरीर कुणाचे असते, कोण बोलविते हरिविना, त्या देवाशिवाय तुम्हा आम्हाला विश्वामध्ये सुटका नाही. म्हणून त्या देवाला शरण जा. आली या संसारा उठावे करा, शरण जा उदारा पांडुरंगा, त्या पांडुरंग परमात्म्याला शरण जा असं तुकोबाराय उपदेश करतात. पण तुकोबाराय तुम्ही सांगता देवाला शरण जाणं सोपं नाही. मान्य झालं आम्हाला जीवनाचा उद्धार करण्याकरता आम्ही पांडुरंग परमात्म्याला शरण जाऊ, पण पांडुरंगाला शरण जाणं तितकं सोपं नाही. का तर पांडुरंगाला शरण जाण्या अगोदर धरावे संता,
तेथे पाय धरावे संता, तेथे पाय धरावे संता, तेथे पाय धरावे. हरी प्राप्तीची उपाय, हरी प्राप्तीची उपाय, धरावे संता, तेथे पाय धरावे संता,
पाया धरावे संता.
हरी प्राप्तीची उपाय.
हरी बोल.